नमस्कार. सर्जनशील काम, अनेकदा आपण त्यासाठी एका खास मूडची किंवा प्रेरणेची वाट बघत बसतो, नाही का? पण समजा ती प्रेरणा आलीच नाही तर? किंवा ती खूपच लहरी असेल तर? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण मॅनेज युवर डे-टू-डे या पुस्तकातल्या एका जबरदस्त कल्पनेवर बोलणार आहोत. ती म्हणजे प्रेरणेच्या भरवशावर न बसता आपल्या कामासाठी एक पक्की भरवशाची सिस्टम कशी तयार करायची. तर ही कल्पना नेमकी आहे तरी काय? याला आपण दोन भागांमध्ये बघूया. एका बाजूला आहे प्रेरणा. ती कधीतरी येते, तिचा काही भरोसा नसतो आणि आपण फक्त तिची वाट बघत बसतो, म्हणजे आपण पॅसिव्ह असतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे सिस्टीम किंवा प्रणाली. ही पूर्णपणे आपल्या हातात असते. ती सातत्यपूर्ण आहे, विश्वासार्ह आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती ॲक्टिव्ह आहे, कारण ती आपण स्वतः तयार करतो. आणि हाच तर खरा बदल आहे.
अगदी बरोबर. आणि हे वाक्य बघा, हे या सगळ्याचा गाभा आहे. सर्जनशील यश हे अचानक आलेल्या प्रेरणेच्या स्फोटावर नाही, तर रोजच्या सातत्यपूर्ण सवयींवर अवलंबून असतं. किती सोपं आणि किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. म्हणजे खरी जादू त्या एका मोठ्या दिवसात नाहीये, तर रोजच्या छोट्या छोट्या सवयींमध्ये दडलेली आहे. हाच विचार आपल्याला आपल्या कामात सातत्य आणायला मदत करणार आहे. ओके, तर मग ही सिस्टम बनवायची कशी? सुरुवात कुठून करायची? तर पहिला टप्पा आहे आपलं डेली इंजिन तयार करणे. म्हणजे काय? तर आपल्या दिवसाची सुरुवात एका दमदार पद्धतीने करणे. एक अशी सकाळची सवय लावून घेणे जी आपल्याला दिवसभरासाठी तयार करेल.
आणि ही सवय म्हणजे काय? तर एक सोपा नियम आहे. दिवसाची सुरुवात सर्वात महत्त्वाच्या कामाने करायची. उठल्यावर पहिले 60 ते 90 मिनिटं फक्त आणि फक्त आपलं सगळ्यात महत्त्वाचं सर्जनशील काम. बाकी काहीही नाही. म्हणजे ईमेल नाही, सोशल मीडिया नाही, काहीच नाही. या सगळ्या गोष्टी नंतर, आधी आपलं काम. आता रोज थोडं थोडं काम करून काय होणार असं वाटू शकतं, पण ही 1% प्रगती म्हणजे चक्रवाढ व्याजासारखी आहे. सुरुवातीला छोटी वाटते, पण हळूहळू तिची ताकद प्रचंड वाढते. रोज उचललेला एक छोटंसं पाऊल वर्षभरात किती मोठं अंतर कापेल याचा विचार करा. मोठं काम करायला मोठा वेळ मिळेल याची वाट बघण्यापेक्षा रोज थोडं पण सातत्याने केलेलं काम जास्त परिणामकारक ठरतं, हे नक्की.
बरं, दिवसाची सुरुवात तर छान झाली, पण दिवसभर लक्ष टिकवून ठेवणं हे एक मोठं आव्हान आहे, बरोबर? म्हणूनच पुढचा टप्पा आहे आपल्या फोकस झोनचं रक्षण करणं. सोप्या भाषेत सांगायचं तर असं वातावरण तयार करणं जिथे आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणार नाही आणि आपण पूर्णपणे कामात बुडून जाऊ शकू.
आणि हे करण्यासाठी एक खूप प्रभावी साधन आहे, ज्याला म्हणतात फोकस ब्लॉक. आता हे फोकस ब्लॉक म्हणजे काय? एकदम सोपं आहे. हा आपल्या कॅलेंडरमधला असा वेळ आहे जो आपण आधीच ठरवून ठेवलाय, ज्यात कोणताही व्यत्यय नाही. आणि हा वेळ फक्त आणि फक्त एकाच महत्त्वाच्या कामासाठी असतो. इथे मल्टीटास्किंगला अजिबात जागा नाही.
मग प्रश्न येतो की हे फोकस ब्लॉक तयार कसे करायचे? काही सोप्या गोष्टी आहेत. दिवसातून किमान दोन असे ब्लॉक आपल्या कॅलेंडरमध्ये टाका. जेव्हा ह्या ब्लॉकमध्ये असाल तेव्हा फोनचे, कम्प्युटरचे सगळे नोटिफिकेशन्स बंद करा. ज्या टॅब्सची गरज नाहीये त्या बंद करून टाका आणि ईमेलसारखी कामं ती नंतर एकाच वेळी करण्यासाठी बाजूला ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या एकाग्रतेचं रक्षण करणं ही पूर्णपणे आपली जबाबदारी आहे. ओके, आपण वेळेबद्दल बोललो, फोकस टिकवण्याबद्दल बोललो, पण आता एका खूप वेगळ्या आणि कदाचित त्याहूनही महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. ती म्हणजे वेळेचं नाही, तर आपल्या ऊर्जेचं व्यवस्थापन. हो, आपल्या क्रिएटिव्ह एनर्जीचं मॅनेजमेंट, म्हणजे आपल्या शरीराच्या नैसर्गिक लयनुसार काम करणे, तिच्या विरोधात जाऊन नाही. आपण सगळ्यांनीच हे अनुभवलं असेल, नाही का? आपली एनर्जी दिवसभर सारखी नसते. हा आलेख बघा, तो तेच दाखवतोय. सकाळी आपली एनर्जी एकदम पीकवर असते, दुपारी जेवणानंतर थोडीशी कमी होते आणि संध्याकाळी परत थोडी वाढते. मग शहाणपणा कशात आहे? तर आपलं सगळ्यात अवघड, सगळ्यात महत्त्वाचं काम तेव्हा करायचं जेव्हा आपली एनर्जी हाय असते आणि जी छोटी मोठी सोपी कामं आहेत ती कमी एनर्जीच्या वेळेसाठी राखून ठेवायची. पण आजच्या काळात एक मोठा गैरसमज पसरलाय, तो म्हणजे ऑलवेज ऑन किंवा नेहमी उपलब्ध राहणं. आपल्याला वाटतं की सतत कनेक्टेड राहिलो तर आपण जास्त काम करतो, पण खरं तर ही एक मोठी चूक आहे. या ऑलवेज ऑन संस्कृतीमुळे आपली क्रिएटिव्ह एनर्जी अक्षरशः निचोडून निघते आणि आपण लवकर थकतो. या उलट कामातून थोडा ब्रेक घेतला पाहिजे. आणि गंमत म्हणजे ही ठरवून घेतलेली विश्रांती खूपच शक्तिशाली आहे. कामातून थोडा वेळ बाजूला होणं, अगदी फिरायला जाणं किंवा शांत बसून राहणं हे नवीन कल्पनांसाठी खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण काहीच करत नसतो तेव्हा आपला मेंदू बॅकग्राऊंडला त्या प्रॉब्लेमवर काम करत असतो आणि मग काय होतं, तर सर्वोत्तम कल्पना अशाच शांत क्षणी सुचतात.
तर सकाळची सवय, फोकस ब्लॉक, एनर्जी मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या की काय होतं? आपण आपल्या दिवसाचे ड्रायव्हर बनतो, पॅसेंजर नाही. आपण आपल्या दिवसाचे शिल्पकार बनतो. म्हणजे दिवस आपल्याला जसा नेईल तसं वागण्याऐवजी आपण ठरवतो की आपला दिवस कसा असेल. ही आहे जाणीवपूर्वक जगण्याची ताकद.
आणि हा ताबा मिळवण्यासाठी काही सीमा आखणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ, कामाचे तास आणि वैयक्तिक वेळ यात एक स्पष्ट रेषा ओढली पाहिजे. घरात असे काही भाग ठरवा जिथे मोबाईल किंवा लॅपटॉपला परवानगी नाही, जसे की जेवणाचं टेबल. आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान एक तास कुठल्याही स्क्रीनकडे बघायचं नाही. या छोट्या नियमांमुळे काय होतं, तर कामाच्या वेळी पूर्ण फोकस मिळतो आणि विश्रांतीच्या वेळी खरी शांतता.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही सिस्टम म्हणजे काही दगडात कोरलेली रेष नाही आहे. ती लवचिक असली पाहिजे. ती एक जिवंत प्रक्रिया आहे ज्यात सतत सुधारणा करत राहायला हवी. म्हणूनच दर आठवड्याला थोडा वेळ काढून स्वतःला विचारा, या आठवड्यात काय चांगलं जमलं आणि कुठे गडबड झाली, कशामुळे लक्ष विचलित झालं, आणि या उत्तरांवरून आपल्या रुटीनमध्ये छोटे छोटे बदल करत राहा.
तर या सगळ्याचा सार काय? हे सगळं आहे आपल्या वेळेवर आणि आपल्या एकाग्रतेवर पुन्हा एकदा आपल्या नियंत्रण मिळवण्याबद्दल. आणि जेव्हा आपण हे करू शकतो, तेव्हा त्याचा परिणाम फक्त आपल्या कामावर होत नाही. हो, आपण जास्त काम करतो, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपण जास्त शांत आणि समाधानी आयुष्य जगायला लागतो. तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या दिवसाची ही नवी जाणीवपूर्वक रचना करण्यासाठी आपलं पहिलं पाऊल कोणतं असेल? याची सुरुवात कदाचित उद्या सकाळपासूनच होऊ शकते.